जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत पुणे A P M C Pune गुलटेकडी मार्केट यार्डातील कांदा बाजारभाव. आज कांद्या बाजारभावात एखाद रुपया वाढ झालेली पाहावयास मिळत आहे. पुणे ए पी एम सीमध्ये कांदा आवक साठ गाडी कांदा आवक होती. बाजारभाव गोळे कांदे तीनशे ते तीनशे वीस रुपये प्रति दहा किलो, म्हणजे तीस ते बत्तीस रुपये असा गोळ्या कांद्यांना बाजारभाव पाहायला मिळाला. मोकल साईज कांदे एकोणतीस ते तीस रुपये, मीडियम साईज कांदे अठ्ठावीस एकोणतीस रुपये, गोल्टा गोल्टी बावीस ते सत्तावीस रुपये, चिंगळी कांदे शंभर ते एकशे पन्नास रुपये, कमी पत्ती असलेले कांदे दोनशे साठ ते दोनशे ऐंशी रुपये असा बाजारभाव आज पुणे ए पी एम सीमध्ये एखादा बाजारभाव पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्की करा.